INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अंबरनाथ नगर परिषदेच्या अतिक्रमण विरोधी पथकाच्या माध्यमातून अंबरनाथ शहरातील उभारण्यात आलेल्या अनेक अनधिकृत बांधकामे, टपऱ्या तसेच गाळे जमीनदोस्त करण्याबाबतची मोहीम अंबरनाथ नगर परिषदेच्या माध्यमातून सुरू करण्यात आली असून त्याच अनुषंगाने गुरुवार दिनांक 18 सप्टेंबर 2025 रोजी अंबरनाथ नगर परिषदेचे मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांच्या आदेशान्वये तसेच अंबरनाथ नगर परिषदेचे अतिक्रमण विरोधी पथकाचे प्रमुख नरेंद्र संखे यांच्या प्रमुख अधिपत्याखाली अतिक्रमण विरोधी पथक तसेच नगरपालिकेचे सुरक्षा कर्मचारी तसेच पोलीस बंदोबस्त अंबरनाथ नगर परिषदेअंतर्गत करण्यात आलेल्या विविध तक्रारीच्या अनुषंगाने अंबरनाथ पश्चिमेकडील दर्गा परिसरातील अनधिकृतपणे उभारण्यात आलेल्या तब्बल 20 टपऱ्या तसेच बांधकाम शेडवर तोडक कारवाई करण्यात आली. अंबरनाथ नगर परिषदेअंतर्गत संपूर्ण शहर तथा रस्ते फेरीवाला मुक्त तसेच अतिक्रमण मुक्त करण्याच्या अनुषंगाने तसेच प्रामुख्याने अंबरनाथ नगर परिषदेचे मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांच्या अंबरनाथ शहराअंतर्गत असणाऱ्या अनधिकृत बांधकामे तथा अतिक्रमणाविरोधातील झिरो टॉलरन्स भूमिकेच्या अनुषंगाने अंबरनाथ नगर परिषदेचे अतिक्रमण विरोधी पथकाचे प्रमुख नरेंद्र संखे यांच्या प्रमुख अधिपत्याखाली सदर मोहीम राबवण्यात येत असून त्याच अनुषंगाने दर्गा परिसरातील तब्बल 20 अनधिकृत गाळे तसेच बांधकाम शेड तथा मोरेली गावांतर्गत मटका शॉपी, अंबरनाथ बदलापूर रोडवरील चिकन मटन दुकाने तसेच कोसगाव आरक्षण क्रमांक 14, 15, 16 येथील प्लेग्राऊंड तसेच गार्डन आरक्षणाअंतर्गत उभारण्यात आलेली 7 अनधिकृत दुकाने अंबरनाथ नगर परिषदेच्या अतिक्रमण विरोधी पथकाच्या माध्यमातून जमीनदोस्त करण्यात आली. अंबरनाथ नगर परिषदेच्या अतिक्रमण विरोधी पथकाच्या माध्यमातून सातत्यपूर्ण स्वरूपात सुरू असणाऱ्या सदर तोडक कारवाईच्या अनुषंगाने अतिक्रमण करणाऱ्या भूमाफिया तसेच दुकानदारांचे धाबे दणाणले असून अंबरनाथ नगर परिषदेचे करदाते तसेच टॅक्सपेयर्स कडून सदर अंबरनाथ नगर परिषदेच्या माध्यमातून सुरू असणाऱ्या अतिक्रमण विरोधी भूमिकेमुळे समाधान व्यक्त करण्यात येत असून अनेक ठिकाणांतर्गत नागरिकांच्या माध्यमातून सदर कारवाईचे स्वागत देखील करण्यात आले आहे. अंबरनाथ नगर परिषदेच्या माध्यमातून सुरू असणाऱ्या सदर अनधिकृत बांधकामाविरोधातील धडक मोहिमेचे नेतृत्व करणारे अंबरनाथ नगर परिषदेच्या अतिक्रमण विरोधी पथकाचे प्रमुख नरेंद्र संखे यांनी सदर कारवाईबाबत आपली भूमिका स्पष्ट करताना अंबरनाथ नगर परिषदेचे मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड यांच्या शहरांतर्गत करण्यात आलेल्या अतिक्रमण तथा अनधिकृत बांधकामाविरोधातील झिरो टॉलरन्स भूमिका तसेच संपूर्ण अंबरनाथ शहर तथा रस्ते फेरीवाला मुक्त तसेच अतिक्रमण मुक्त करण्याबाबतची धोरणाच्या अनुषंगानेच सदर तोडक कारवाई करण्यात आल्याचे नरेंद्र संखे यांनी स्पष्ट केले. तसेच कोणत्याही परिस्थितीत दबावाला न जुमानता नगर परिषदेच्या माध्यमातून सुरू असणारी सदर अनधिकृत बांधकामे निष्कासित तसेच जागेवरच जमीनदोस्त करण्याबाबतची कठोर कारवाई भविष्यात देखील निरंतर सुरू ठेवण्याचा मानस अंबरनाथ नगर परिषदेच्या अतिक्रमण विरोधी पथकाचे प्रमुख नरेंद्र संखे यांनी व्यक्त केला. तसेच नागरिकांनी देखील अनधिकृत बांधकामाबाबत सतर्क राहण्याबाबतचे आवाहन देखील यावेळेस नरेंद्र संखे यांनी केले. Bureau report, India Times News.
अंबरनाथ शहरामध्ये पूर्व आणि पश्चिम या ठिकाणी नागरिकांच्या तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. फुटपाथवरती अतिक्रमण, तसेच अंबरनाथ पश्चिम येथील दर्ग्याकडील अनधिकृत बांधकामाच्या तक्रारी वारंवार प्राप्त होत होत्या. त्यासाठी माननीय मुख्याधिकारी उमाकांत गायकवाड साहेब यांच्या आदेशाने आज तिकडच्या कमीत कमी 40 ते 50 टपऱ्या जमीनदोस्त करण्यात आल्या, बाकीच्या टपऱ्या जमा करण्यात आल्या आणि तिकडचा पूर्ण रस्ता हा फुटपाथ मुक्त करण्यात आला. त्या रस्त्याचं महत्त्वाचं एवढं की त्या ठिकाणी फायर ब्रिगेड असल्यामुळे फायर ब्रिगेडला येण्या जाण्याचा रस्ता मोकळा करणे आवश्यक होतं. तसेच फादर ॲग्नल, पोद्दार स्कूल या शाळा आहेत, त्या लहान मुलांचा वावर त्या ठिकाणी असतो, वाहनांची वर्दळ असते. त्याकरता आलेल्या या वारंवार तक्रारीमुळे माननीय मुख्याधिकाऱ्यांनी आदेश दिल्यामुळे आज आम्ही त्या ठिकाणी संपूर्ण फुटपाथ आणि अतिक्रमण जे आहे ते त्याच्यावर पूर्णपणे कारवाई करण्यात आली. तसेच अंबरनाथ पश्चिम येथील मोरोली गाव या ठिकाणी अनधिकृत मटन शॉप, कोंबडीची दुकानं थाटण्यात आली होती. हा महामार्ग आहे, त्या महामार्गावरती कंटिन्यू वाहनं चालू असतात. तर या वाहनांमुळे त्यांना त्यांच्या अतिक्रमणामुळे वाहनांना त्रास असल्याकारणाने, येण्या-जाण्याला त्रास असल्यामुळे ते फुटपाथवरती होते. तेही आज 25 दुकानं जमीनदोस्त करण्यात आलेली आहे. आज अंबरनाथ पश्चिम कोसगाव येथील आरक्षण क्रमांक 14, 15, 16 या ठिकाणी नगरपालिकेचं खेळाचं मैदान आणि ग्राउंड असल्याकारणाने आणि प्ले ग्राउंड असल्याकारणाने त्या ठिकाणी 7 गाळे अनधिकृत बांधण्यात आले होते. हे गाळे आज पूर्णपणे जमीनदोस्त करण्यात आले आणि आज गार्डनचं काम चालू करण्यात आहे. आरक्षणची जागा असल्यामुळे ते पूर्णपणे काढणे ही जबाबदारी नगरपालिकेची आहे. ते नगरपालिकेने पूर्ण आज संपूर्ण टीम नगरपालिकेची, MSFचे कर्मचारी आणि कामगार घेऊन ती पूर्णपणे आज आरक्षण जागा रिकामी केलेली आहे आणि गार्डनचं काम चालू झालेलं आहे.